नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, Digital JK Academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. येत्या चौदा तारखेपासून अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी परीक्षा सुरुवात होणार आहे. त्या संदर्भात आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लेक्चर सिरीजसुद्धा सुरुवात केली आहे. तुम्ही सर्व लेक्चर पाहू शकता. जर तुम्हाला अंगणवाडी सुपरवायझर असेल, अंगणवाडी सेविका असेल या पदाची जर परिपूर्ण तयारी करायची असेल तर तुम्ही नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रामध्ये जे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी फॉर्म निघालेले आहेत, तर ते फॉर्म तुम्ही कशा पद्धतीने भरणार, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं एकूण किती जागा असणार आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी येत असतील. तर या ठिकाणी पहा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याचा आहे. अठरा फेब्रुवारीपर्यंत मुदत असेल, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जर ऑनलाईन पे ऑफलाईन पद्धतीने जर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी जर फॉर्म भरायचा असेल तर अठरा फेब्रुवारी ही शेवटची तारीख असणार आहे. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी केंद्रातील पाच हजार सहाशे एकोणचाळीस पदासाठी अंगणवाडी सेविका या पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित झाली आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील अंगणवाडी मदतनीस या पदासाठी तेरा हजार दोनशे त्रेचाळीस त्रे तेरा हजार दोनशे त्रेचाळीस पदासंदर्भात या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस या पदासाठी फॉर्म सुटलेले आहेत. म्हणजेच तुमच्या गावामध्ये असेल, तुमच्या तालुक्यातील अंगणवाड्या ज्या आहेत तर त्या अंगणवाड्यामध्ये जर जागा रिक्त असेल किंवा नवीन अंगणवाडी जर तयार झाली असेल तर त्या ठिकाणी आता तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे तुम्ही कोणत्या तालुक्यात आहेत, कोणत्या जिल्ह्यात आहेत तर त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला आता ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. आता तुम्हाला फॉर्म कशा पद्धतीने असणार आहे तर या ठिकाणी पहा, तुम्ही फॉर्म या ठिकाणी पाहू शकता. तर अशा प्रकारे हा तुमचा फॉर्म असेल, अंगणवाडी सेविका मदतनीस मानधन पदासाठी करावयाचा अर्जाचा नमुना. आता तुम्हाला हा फॉर्म कुठे मिळेल? त्यानंतर दुसरा प्रश्न असेल की ही जी माहिती असेल म्हणजे तुम्हाला तुमच्या गावामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी जागा आहे किंवा नाही, जाहिरात आली किंवा नाही, ही तुम्हाला कशा प्रकारे समजेल तर तुमच्या गावची जी ग्रामपंचायत आहे तर त्या ग्रामपंचायतमध्ये नोटीस बोर्डावर या ठिकाणी नोटीस लावले असेल. जर नोटीस जरी नाही लावले असेल तर तुमच्या गावचे जे अंगणवाडी सेविका असतील किंवा तुमच्या गावचे जे अंगणवाडी सुपरवायझर असतील तर त्यांना तुम्ही एकदा कॉल करा आणि तशा प्रकारे विचारा की आपल्या गावामध्ये अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस या दोन पदासाठी जागा निघालेली आहे का. जर जागा निघाली असेल तर तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी फॉर्म मिळणार आहे. यामध्ये तुम्ही विषय पहा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यासाठी मानधन पदावर अर्ज करण्याबाबतचा हे अर्ज असेल. आता यामध्ये तुम्हाला कसा माहिती भरायची आहे तर या ठिकाणी पहा, तुम्हाला कर केंद्र भरायचं आहे, म्हणजे कोणत्या केंद्राच्या अंतर्गत तुमची अंगणवाडी येते, त्यानंतर तुमचं महसुली गाव, त्यानंतर तुमची ग्रामपंचायत, हे सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं अर्जदाराचे लग्नापूर्वीचे नाव आणि पत्ता. जर या ठिकाणी लग्नापूर्वीचं तुमचं नाव आणि पत्ता या ठिकाणी टाकायचं, नाव, गाव, ग्रामपंचायत, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर टाकायचा. त्यानंतर अर्जदारावरचे लग्नानंतरचे पूर्ण नाव आणि पत्ता, लग्न झाला असेल तर या ठिकाणी तुम्ही टाकू शकता, जर नसेल तर या ठिकाणी डॅश करा. त्यानंतर विवाहानंतरचं गाव आणि ग्रामपंचायत, तालुका, जिल्हा हे सर्व तुम्हाला माहिती भरायची आहे. त्यानंतर जर तुम्ही विवाहित असेल, त्यानंतर विधवा असेल तर तशा प्रकारे या ठिकाणी माहिती फिलअप करा. त्यानंतर तुमचा जात प्रवर्ग कोणता आहे ती माहिती फिलअप करा. त्यानंतर जन्माची तारीख कोणती आहे तुम्ही या ठिकाणी फिलअप करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा, तुमची जन्माची जी तारीख असेल तर तुमच्या दहावीच्या सनदवरची या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि अंगणवाडी सेविका या पदासाठी जर तुम्ही बारावी पास असाल तरच तुम्ही या ठिकाणी पात्र असणार आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, या दोन्ही पदासाठी तुम्ही बारावी पास असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा, किमान वय तुमचं किती असणं गरजेचं आहे, तर किमान तुमचं वय अठरा वर्ष असणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त तुमचं वय असलं पाहिजे पस्तीस, पस्तीस वर्षापर्यंत या ठिकाणी महिला अर्ज सादर करू शकतात. आणि विधवा ज्या महिला आहेत तर त्या महिलांसाठी चाळीस वर्षाची या ठिकाणी सूट असणार आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी माहिती भरायची आहे तुमचे बारावीचे मार्क्स, त्यानंतर पदवीचे मार्क्स, पदव्युत्तरचे मार्क्स, डी एड असेल, बी एड असेल, M S C I T असेल आणि इतर कोणतं क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या ठिकाणी माहिती भरू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा, तुम्हाला मराठी वाचता येते, इंग्रजी, मराठी, त्यानंतर हिंदी यापैकी भाषा तुम्हाला कोणती येते तर या ठिकाणी तुम्हाला माहिती भरायची आहे. त्यानंतर तुम्ही स्थानिक रहिवासी आहेत या संदर्भाचं स्वयं घोषणा प्रपत्र तुम्हाला जोडायचं आहे, होय आणि नाही या ठिकाणी माहिती भरा. त्यानंतर या ठिकाणी पहा, तुम्हाला अर्जदारास ह्यात असलेल्या अपत्याची संख्या म्हणजे तुम्हाला मुलं किती आहेत, मुली किती आहेत या ठिकाणी तुम्हाला अपत्याची संख्या टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती भरायचं आहे. अनुभव म्हणजे तुम्हाला यापूर्वी कुठे तुम्ही काम केलेलं आहे का, अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस म्हणून काम केलं असेल तर पद टाका, त्यानंतर कालावधी टाक-, टाका. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हे सर्व कागदपत्र तुम्हाला सोबत जोडायचे आहेत. काळजीपूर्वक पहा, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, दहावीची सनद पाहिजे, त्यानंतर विवाह नोंदणी प्रमाणपत्र हा आवश्यक आहे, त्यानंतर जातीचं प्रमाणपत्र, त्यानंतर बारावी, पदवी, पदव्युत्तर, D Ed, B Ed, M S C I T जे तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल बारावीच्या नंतरचं ते सर्व कागदपत्र तुम्हाला मार्क मेमो आणि त्या ठिकाणी सनद जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर स्थानिक रहिवासी असल्याबाबतचं प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. जर एखादी महिला विधवा असेल तर त्या संदर्भाचं स्वयंघोषणा प्रमाणपत्र, त्यानंतर अनाथ जर असेल तर त्या संदर्भाचं प्रमाणपत्र आणि अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला जोडणं गरजेचं असेल. त्यानंतर तुम्ही रेशन कार्ड, त्यानंतर आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, विवाह नोंदणी प्रमाणपत्र हे सर्व कागदपत्र तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी भरायचं आहे. हे सर्व माहिती तुम्हाला भरायची आहे. आणि C D P O office, C D P O जे ऑफिस तुमच्या तालुक्याला असतं तर त्या तालुक्याला या ठिकाणी तुमचा अर्ज अर्ज सादर करणं गरजेचं आहे. या ठिकाणी तुमची सही करायची, ठिकाण टाकायचं, दिनांक आणि संपूर्ण माहिती भरून हा अर्ज सर्व कागदपत्र जोडून ही सर्व कागदपत्र जोडून तुम्हाला तालुक्याच्या सी डी पी ओ ऑफिसला या ठिकाणी सबमिट करायचं आहे.
तुम्हाला तुमच्या गावामध्ये जागा निघाली आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्ही ग्रामपंचायतची नोटीस चेक करू शकता किंवा तुमच्या गावातील जे अंगणवाडी सेविका आहेत किंवा अंगणवाडी सुपरवायझर आहेत त्यांना तुम्ही कॉल करून विचारू शकता. या संदर्भात या ठिकाणी पाच स्थानिक रहिवासी असल्याबाबतचं सोय घोषणा प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. या ठिकाणी तुमचा फोटो असणं गरजेचं आहे, तुमचं नाव, त्यानंतर यांचा मुलगा मुलगी असेल हे संपूर्ण माहिती तुम्हाला डिटेल्समध्ये भरायची आणि त्या ठिकाणी तुमचा फॉर्मसोबत हे सर्व जोडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र या फॉर्मॅटमध्ये देणं गरजेचं. तर अशा प्रकारे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदासाठी महाराष्ट्रामध्ये मेगा भरतीची जाहिरात प्रकाशित झाली. तर अशा प्रकारे हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि फॉर्म हा पूर्णपणे ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे. तर संबंधित जे तुमचं अंगणवाडी असेल, ग्रामपंचायत असेल, सी डी पी ऑफिस असेल तालुक्याचं, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.